पुणे शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या भिडे पुलावरून दररोज हजारो गाड्यांची ये जा होते. अशात भिडे पुलाबाबत पुणेकरांसाठी महत्त्वाची बातमी आहे. कुठलीही पूर्वसूचना न देता अचानकपणे भिडे पूल 1.5 महिन्यांसाठी बंद करण्यात आलाय. मात्र पुणेकरांची गैरसोय होऊ नये म्हणून वाहतूक विभाग पर्यायी मार्ग खुले करणार आहे. भिडे पूल अचानक बंद झाल्यावर कोणते पर्यायी मार्ग खुले होतील? अचानक भिडे पूल का बंद करण्यात आला? तर झालं असं, पुणे शहरात सध्या अनेक ठिकाणी मेट्रोचं काम सुरू आहे. त्यामुळे अनेक ठिकाणचे रस्ते बंद करण्यात आले आहे. याच पार्श्वभूमीवर पुणे शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेला भिडे पूल देखील बंद करण्यात आलाय. पुणे मेट्रोच्या डेक्कन जिमखाना मेट्रो स्टेशनच्या बाजूला पादचारी पुलाचं काम सुरू आहे, त्यामुळं भिडे पूल बंद करण्यात आलाय. भिडे पूल बंद झाल्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय होणार आहे. अशात शहरातील वाहतूक शाखेला हा पूल बंद केल्यानंतर पर्यायी मार्ग खुलं करण्याचं एक मोठं आव्हान असणार आहे. भिडे पूल बंद झाल्यावर कोणते पर्यायी रस्ते नागरिकांना वापरता येतील याबद्दल तुम्हाला काही माहिती असेल तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच माहितीसाठी आपल्या ऑन मीडियाच्या पेजला फॉलो करा, तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.